वंचित बहुजन आघाडी परभणी जिल्हा उत्तर विभागाची कार्यकारिणी जाहीर करण्यात आलेली आहे पंधरा जुलै रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा परिसर येथे फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करत ढोल तासाच्या गजरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करून वंचित बहुजन आघाडी उत्तर विभागाची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून नवनिर्वाचित पदाधिकारी यांचे यावेळी स्वागत करण्यात आले ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने प्रदेशाध्यक्ष रेखाताई था ठाकूर यांनी ही नवीन कार्यकारिणी जाहीर केली आहे परभणी उत्तर विभागाच्या अध्यक्षपदी तुकाराम भारती तसेच उपाध्यक्षपदी संदीप खाडे उत्तम लांडगे आणि बुवाजी निकाळजे महासचिवपदी गौतम रणखांबे शिवाजी वाकळे तसेच सचिवपदी शेख युसुफ कलीम ज्ञानेश्वर बोबडे पांडुरंग कोरडे संघटकपदी बाबूराव शिंदे देवीदास डाकोरे तर सदस्य म्हणून समीरुद्दीन शेख शेख समंदर दीपक रासवे राजेश रगडे गुंडी बहारणे आदींची निवड करण्यात आलेली आहे याप्रसंगी या सत्काराला डॉक्टर धर्मराज चव्हाण सुनीता साळवे अॅडवोकेट प्रतिमा चंद्रमोळे धमपाल सोंटके यांची खंदारे गणेश गाडे अशोक कांबळे विवी व्ही वाघमारे बी शिंदे प्रल्हाद वानखेडे आनंद भेरजे सिरंग पंडित बाळासाहेब गाडे अविनाश सावंत आदींची यावेळी उपस्थित होती याप्रसंगी नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणाले की अॅडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचे विचार सर्व वंचित घटकांपर्यंत पोहोचण्याचे काम करून वंचित आघाडीला मजबूत करण्याचे काम करणार असल्याचे त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे मी साहेबांना सांगितल्याने पूर्ण आदेश पाळी आणि पक्ष या जिथून मजबूत करण्यासाठी भटके विमुक्त ओबीसी असू मायक्रो ओबीसी असू त्यांना संघटित करून पक्षाचं काम करीन येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती त्याच्यामध्ये निवडणुकीमध्ये सहभाग घेऊन जास्तीत जास्त उमेदवार उभा करून निवडून आणण्याचा प्रयत्न लोकसभा